जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. या भयानक हल्ल्यात सव्वीस निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी गेला आहे. या अमानुष घटनेनंतर भारतात संतापाची लाट उसळली असून केंद्र सरकारने कठोर भूमिका घेतली आहे. Pakistan विरोधात आक्रमक पावले उचलण्यात येत असून पाकिस्तानी दूतावास आणि सिंधू पाणी करार रद्द करण्यासह Pakistan च्या नागरिकांना भारतात प्रवेशबंदी लावण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर एक गंभीर प्रश्न उपस्थित होतो. जर भारत आणि Pakistan यांच्यात युद्ध परिस्थिती निर्माण झाली तर कोणते देश कोणाच्या बाजूने उभे राहतील? Pakistan ला सतत पाठिंबा देणारा आणि सामरिकदृष्ट्या महत्त्वाचा देश म्हणजे चीन. इतिहास पाहता एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धकाळात चीनने थेट हस्तक्षेप केला नाही, परंतु सध्याच्या बदलत्या आंतरराष्ट्रीय समीकरणात चीनचा दृष्टिकोन अधिक आक्रमक झाला आहे. भारताने अलीकडच्या काळात आपली लष्करी आणि आर्थिक ताकद प्रचंड वाढवली आहे. त्यामुळे चीन युद्धात उडी घेण्याचा निर्णय अगदी सहज घेणार नाही. तरी जर चीन Pakistan च्या बाजूने उभा राहिला तर भारतासाठी एकाच वेळी दोन आघाड्यांवर लढावे लागणे हे अत्यंत कठीण आव्हान असेल. आजचा भारत हा केवळ आशियातील नव्हे तर जागतिक स्तरावरील एक महत्त्वाचा आणि विश्वासार्ह देश बनला आहे. तर अमेरिकेचा भारताशी विविध क्षेत्रात मजबूत संबंध आहे. दहशतवादाविरोधात अमेरिका भारताच्या बाजूने उभे राहण्याची शक्यता जास्त आहे. Pakistan बाबत अमेरिका पूर्वी जरी धोरण ठेवत होती तरी ओसामा बिन लादेनच्या Pakistan तील उपस्थितीमुळे अमेरिकेचा विश्वास कमी झाला आहे. भारत आणि रशियाचे दीर्घकालीन मैत्रीपूर्ण संबंध आहेत. शास्त्रज्ञ खरेदीपासून ते राजनैतिक सहकार्यापर्यंत भारत रशिया संबंध नेहमी मजबूत राहिले आहेत. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धकाळात रशियाने भारताला खुला पाठिंबा दिला होता. कारगिल युद्धकाळात इस्रायलने भारताला अत्यंत महत्त्वपूर्ण तांत्रिक सहाय्य दिले होते. नाईट व्हिजन तंत्रज्ञान, ड्रोन आणि लक्षवेधी शस्त्रांसह अनेक आधुनिक साधनांचा पुरवठा इस्रायलकडून करण्यात आला होता. सध्या इस्रायल भारत संबंध दृढ आहेत. मात्र Pakistan कडे चीनशिवाय फारसे पर्याय नाहीत. मुस्लिम देशांकडून मदत मिळण्याची शक्यता देखील फारशी नाही. मधल्या पूर्वीतील बऱ्याच इस्लामिक देशांनी भारताशी चांगले आर्थिक व व्यापारी संबंध प्रस्थापित केले आहेत. युद्धात थेट Pakistan च्या बाजूने उभे राहण्याची त्यांची शक्यता कमी आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि Pakistan मधील तणाव वाढलेला असला तरी भारताच्या बाजूने उभे राहणाऱ्या देशांची संख्या आणि ताकद निश्चित जास्त आहे. जर युद्ध झाले तर Pakistan ला चीनच्या पाठिंब्याशिवाय दुसरा आधार मिळणे कठीण आहे आणि जर चीनने युद्धात तटस्थ भूमिका घेतली तर Pakistan ला गंभीर नुकसान सहन करावे लागेल. अशा परिस्थितीत भारताने घेतलेल्या कठोर निर्णयाचे परिणाम भविष्यात स्पष्ट होतील. परंतु भारत दहशतवाद्यांना आणि त्यांच्या पाठीराख्यांना कोणतीही माफी देणार नाही.